ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एसटी महामंडळाच्या सेवेतून निवृत्त, सेवानिवृत्तीनिमित्त संजय पाटील यांचा राष्ट्रसेवा संघटनेतर्फे भव्य सत्कार. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटी महामंडळाच्या प्रदीर्घ अशा चौतीस वर्षाच्या सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल राष्ट्रसेवा युवक संघटनेचे अध्यक्ष आणि शिरोली विकास सोसायटीचे माजी चेअरमन संजय सीताराम पाटील यांचा राष्ट्रसेवा युवक संघटनेच्या वतीनं रुक्मिणी मल्टीपर्पज हॉल येथे दिमाखदार सोहळ्यात भव्य सत्कार करण्यात आला.
संजय सीताराम पाटील हे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगारामध्ये वाहतूक नियंत्रण निरीक्षक या पदावर एकोणीसशे एकोणनव्वद साली रुजू झाले. त्यानंतर काही वर्षातच त्यांना बढती अर्थात प्रमोशन मिळालं. परंतु संजय पाटील यांना असणारी समाजकार्याची आवड तसेच शिरोली विकास सेवा संस्थेच्या संचालक पदाची जबाबदारी आणि गावातील लक्षवेधी अशा राष्ट्रसेवा युवक संघटनेच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी नोकरीमधील प्रमोशन नाकारून इचलकरंजी आगारामध्येच आपल्या उर्वरित सेवेचा पूर्ण काळ व्यतीत करण्याचा निर्णय घेतला. या सत्कार सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार धैर्यशील माने हे होते. पदवीधर आमदार अरुण लाड, माजी आमदार अमल महाडिक, मुंबई हायकोर्टाचे वकील प्रकाश लाड, आर एस पाटील, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, शिरोली गावच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे, छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक दिलीप पाटील, वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील, शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, वित्त व लेखा अधिकारी मिलिंद पाटील, ज्येष्ठ उद्योजक तुकाराम पाटील, शिरोली विकास सेवा संस्थेचे चेअरमन धनाजी पाटील, बाबासो कांबळे, विश्वास गावडे, जगन्नाथ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीस खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते संजय पाटील यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने बोलताना म्हणाले, राष्ट्रसेवा संघटनेच्या नावातच राष्ट्र अधिक सेवा असल्याने संजय पाटील यांचे अध्यक्ष म्हणून असणारे कार्य हे त्या नावाला साजेसे आहे. अशी संघटना कोल्हापूर जिल्ह्यातील किंबहुना महाराष्ट्र राज्यातील पहिलीच संघटना असावी. सुसंस्कारी युवक घडवणारी, त्यांच्यावर चांगले संस्कार करणारी, सजीव देखाव्यातून सामाजिक प्रबोधन करणारी, सदस्यांच्या सुखदुःखात नेहमी त्यांच्या सोबत असणारी अशी पुलाची शिरोली येथील राष्ट्रसेवा संघटना आहे. तसेच संजय सीताराम पाटील यांच्या वडिलांच्या नावातच सीता आणि राम सामावलेले आहेत, तर त्यांनी दिलेले संस्कार हे राष्ट्रहिताचेच असणार आहेत आणि हेच संस्कार त्यांना त्यांच्या सामाजिक कार्यात उपयोगी पडत आहेत. त्यांनी जरी परिवहन महामंडळाची सेवा केली असली तरी आपल्या सर्वांची त्यांनी अप्रत्यक्ष सेवा केली आहे. त्यांचे सामाजिक कार्य त्यांनी असेच पुढे अविरत चालू ठेवावे अशी शुभेच्छा देऊन सदर कार्यक्रमाचे कौतुक केले. पाहूया पुढे काय म्हणतात.
पण एखाद्या माणसानं एक्केचाळीसाव्या एक्केचाळीस वर्षापूर्वी एखादं संघटन सुरू करावं आणि त्याचं नाव राष्ट्रसेवा द्यावं असं क्वचितच एखादं उदाहरण राज्यामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी असतं. कारण तरुण वयात पडणारी स्वप्न निराळी असतात. राष्ट्रसेवेचं प-, पडणारं स्वप्न कदाचित एखाद्यालाच पडत असतं. आणि म्हणूनच आजचा जो या ठिकाणी निवृत्तीचा कार्यक्रम आहे हा मुळात निवृत्तीचा नसून एका नवीन खंडाला त्या ठिकाणी सुरुवात होते आणि त्याच्यासाठी म्हणून आज संजय सीतारामजी पाटील साहेब यांना मी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या तरुण वयामध्ये राष्ट्रसेवा चालू केलेली, आज ही सेवा घराघरापर्यंत जाऊन पोहोचली. तरुण मित्र आता त्यांच्याशी हाताशी जोडले गेले. त्यांची पुढची पिढी, मुलांची मुलं सुद्धा आता राष्ट्रसेवेमध्ये या ठिकाणी काम करतायत. तिसऱ्या पिढीपर्यंत राष्ट्रसेवा जाऊन पोहोचते. आणि म्हणूनच हे राष्ट्र जे उभं राहतंय हे अशा पिढीमुळे उभं राहिलं की ज्यांनी पूर्वी योगदान दिलं आणि त्या खऱ्या अर्थानं त्या पिढीचा एक गाडा आणि खऱ्या अर्थानं त्याची असणारी दुवा म्हणून काम करण्याची संधी पुढच्या पिढीला या ठिकाणी मिळत राहते. आज सुद्धा तुम्ही रिटायर झाले नाही, नियंत्रणाची भूमिका तुम्ही घ्याल, पण ती आता राष्ट्राला योग्य दिशा देण्याचं नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीनं कळेल, सेवा देण्याचं काम आपण केलंय, आता निर्माण करण्याचं काम कशा पद्धतीनं करता येईल, पुढच्या पिढीच्या हातामध्ये कशा पद्धतीनं सक्षम कामं देत या ठिकाणी त्यांना पुढे नेता येईल, याच्यासाठी आपण या ठिकाणी काम करणं अत्यंत गरजेचं. रोज तुम्ही ज्यावेळी रस्त्यावर याल त्यावेळी ती लाल डब्याची गाडी त्या ठिकाणी जायची, तिचं रुपडं पाल-, पालटतंय. तुमच्या सुरुवातीच्या काळामध्ये असणारी एस टी आता कितीतरी बदललेली आहे आणि तिचा रंगरूप जवळ तशा पद्धतीनं बदलला, त्याच पद्धतीनं टेक्नॉलॉजीही त्यामध्ये या ठिकाणी आली. मी परवाच पाहत होतो की आता परिवहन विभागानं इलेक्ट्रिक बसेस सुद्धा त्या ठिकाणी आता रुजू केलेल्या आहेत आणि त्या सेवेमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. टेक्नॉलॉजी ज्यावेळी इंट्रोड्यूस होती त्यावेळी मागची आणि नवी याचा दुवा म्हणून काम करण्याची एका पिढीला संधी मिळाली.
राजाराम कारखान्याचे चेअरमन आणि माजी आमदार अमल महाडिक या प्रसंगी बोलताना म्हणाले की संजय पाटील आज सरकारी सेवेतून निवृत्त झाले असले तरी इथून पुढे त्यांची सामाजिक कामाची जबाबदारी वाढली आहे. त्यांनी केलेल्या प्रदीर्घ अशा सेवेमुळेच आज इचलकरंजी एस टी आगार पूर्णपणे नफ्यात आहे. आज या सोहळ्याला जमलेली ही माणसं संजय पाटील यांच्या कामाची पोचपावती आहे. तसेच नोकरी करत राष्ट्रसेवा युवक संघटनेसारखं मोठं मंडळ उभं करणं हे देखील निश्चितपणे प्रशंसनीय असं काम आहे. आमच्या सदिच्छा भविष्यात तुमच्या सोबत असतील. पाहूया पुढे काय म्हणतात अमल महाडिक.
की तुमच्या कामाची पोचपावती म्हणजे इथं असलेली लोक. आयुष्यात जाताना काय घेऊन जायचं असेल तर ते काय कमवायचं असेल तर ती माणसं कमवायची आहेत, बाकी सगळं इथं ठेवून जायचं आहे. आज आपण नुसत्या सेवेतून कर्म म्हणजे एस टी महामंडळातून निवृत्त झाला असाल, पण आमच्यासाठी तुम्ही जे केलेलं काम आहे ते खूप महान आहे.
सेवा करत असताना तुम्ही जे तुमच्या आयुष्यातले पस्तीस वर्ष घालवलेत, पण याच्यामध्ये दुसरा प्रवास तुमचा बघायला गेलं तर राष्ट्रसेवा. पत्रिका पण अशी काढली की जनतेचा आशीर्वाद हेच आमचे स्फूर्तिदान. आम्ही सगळे बसलेलो आहे ते तुम्हाला साथ आणि आशीर्वाद द्यायला चाललेलो आहे. येणारा पुढचा काळ पस्तीस वर्षामध्ये तुमचा खूप खडतर गेलाय. तुम्ही एकाच ठिकाणी काम केलं आणि जिथं तुमच्यावर कुठल्याही प्रकारचे अलिगेशन झाले नाही. निश्चितपणे एस टी महामंडळातला इचलकरंजी डेपो प्रॉफिटमध्ये आणायचं कुणी जर काम केलं असेल तर संजय पाटील साहेबांनी केलं, त्यांच्यावर असणारे त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी केलं. कोविडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात काम जर कोणी केलं असेल तर एस टी महामंडळाने केलं असेल असं मी या ठिकाणी म्हणतोय, कारण खूप मोठं काम आहे. पण संजय पाटील साहेब, तुमचं ऋण भरून आलंय. मला माहिती आहे की निवृत्त होणं म्हणजे आणि एका बाजूत एक सेवा सोडून दुसऱ्या सेवेत जाणं खूप अवघड असतंय. त्यामुळे तुम्ही खचून न जाता तुमचा आशीर्वाद, तुमचा मार्ग, तुमचे केलेले काम हे पाहूनच आम्ही पुढे वाटचाल करणार आहे. त्यामुळे तुमचं मार्गदर्शन, तुमची साथ आम्हा सर्व तरुणांना आणि या सगळ्या गावातील मंडळांना पाहिजे आहे. आपण आशीर्वाद द्याल, साथ द्याल अशी आशा व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागत आणि सूत्रसंचालन अजित देशपांडे यांनी केलं. यावेळी सुजित पाटील, विनायक पाटील, तात्यासो पाटील, वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. राष्ट्रसेवा युवक संघटनेच्या वतीनं संजय पाटील यांना मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रसेवा संघटनेचे उपाध्यक्ष बाळासाहेब तानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रसेवा युवक संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आदींनी कार्यक्रमाचं नियोजन पार पाडले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.